चिपळूण सावर्डे येथील कासारवाडी येथील एकशे चोवीस वर्षांच्या राम मंदिरामध्ये रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. चिपळूण सावर्डे येथील कासारवाडी येथे एकशे चोवीस वर्षांच्या मंदिरात सालाबादप्रमाणे श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. एकशे चोवीस वर्षांची जन्मोत्सव परंपरा आजही कासारवाडीने जपली आहे. हा सोहळा गुढीपाडवापासून रामनवमीच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या जन्मोत्सवात आठ दिवस मोठ्या भक्तिभावाने गावातील गावकरी सहभागी होतात. तर या गावातील जे परगावी गेलेले असतात ते सुद्धा या उत्सवासाठी उपस्थिती लावतात. प्रत्येक दिवशी कीर्तन, भजन, पालखी, दिंडी सोहळा पार पडतो. तर गावातील सर्व कलाकार मंडळी एकत्रित येऊन जन्मोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी नाट्यप्रयोग सादर करतात.
जागर असतो. या आजू आपल्या मंडळींचा म्हणजे आपल्या भजन मंडळ आहे यांचाही जागर असतो आणि आपल्या परिसरामधले जे भजन मंडळी आहेत त्यांचाही जागर असतो. असं सतत तीन दिवस चालतं. आणि रामनवमीच्या दिवशी जो रामाचा उत्सव ज्या दिवशी असतो, म्हणजे रामनवमीचा जो सकाळपासून ते अगदी दुपारी बाराला जन्मकाळ होतो आणि बा बाराला जन्मकाळ झाल्यानंतर महाप्रसाद होतो.
Bureau report, S B N Marathi.